तर नमस्कार, सुप्रभात मंडळी. आपण आलेलो आहे विट्याकडे आणि विट्याला जायत असताना आपण सुमितच्या घरी थांबलेलो आहे आणि सुमितच्या घरी थोडासा नाश्ता वगैरे केला आणि आपण जाणार आहे शुक्राचार्य मंदिर आणि इकडचे गड किल्ले बघायला. तर इकडचे गड किल्ले कसे आहेत बघितले पाहिजे, कारण काय ह्या भागाला गड किल्ले बघायला कोणी येत नाही. आणि जर पश्चिम महाराष्ट्र बघायला हे करायला गेलं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये घाट आहेत, गड किल्ले आहेत, व्यवस्थित आहेत. फक्त इकडचे गड किल्ले कोण दाखवणार नाही ना, त्यामुळं आपण इकडचे गड किल्ले आणि इकडचं मंदिर वगैरे काय असेल ते दाखवण्याचा प्रयत्न ह्या व्हिडिओमध्ये आहे. तर बघून घ्या पुढच्या व्हिडिओमध्ये की आपण कुठले गड किल्ले करणार आहोत किंवा काय, हे सर्व काय आपण पुढच्या ह्याच्यात बघू. चला तर मग भेटूया आपण गाडीवरती आणि रस्त्याची पण कंडिशन काय आहे ती तुम्हाला दाखवून देतो.
तर मित्रांनो, आपण घेतलेला आहे आता सुमितला गाडीवरती, कारण का त्याच्या पायाला लागल्यामुळे आहे का नाही त्याला ॲक्सिडेंट झालेलं आणि 6-7 महिने तो घरात बसून होता. तर त्याची ही राईड आपल्याबरोबर पहिलीच आहे आणि पाठीमागं बसवले त्याला, मस्तपैकी व्यवस्थित बसला आहे राजागतीन. आणि आज जर इकडचे गडकिल्ले आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय आणि हा रस्ता सुमितच्या घराकडे गेलेला आणि तिकडं आपण आता निघालोय. कुठं चाललोय सुमित आपण?
दरगोबा.
दरगोबा. आज आपल्याला ह्याच्यात बघायला मिळणार आहे दरगोबा. इसने तो आड़ा ही लगा के रखा रे बाबा. आजा हा बैल मुझे ठोक. मामा काय मुळव्याध झाला की काय तुम्हाला?
अरे तू जा रही.
तर हे Bamani गाव आहे आणि Bamani गावाची अवस्था बघा येऊ कसे. Bamani गाव तसं बघायला गेलं तर छोटंसंच आहे आणि लोकल देवताळी आहे तिथं. कारण ह्या गावात आताच मी मगाशी बघितलं जाताना
राहिला.
4 नारळ 5 लिंबू असं 3 तिकटीवरती आहे का नाही ठेवलेलं. तर ह्याला काय म्हणायचं, देवताळी नाही तर काय? इकडे इकडनं ना आता आपण दर्गोबा रोडला लागलेलो आहे आणि समोरचा व्ह्यू बघा काय आहे. समोर तुम्हाला त्या डोंगरावरती पवनचक्क्या वगैरे फिरताना दिसतात आणि सुंदर असा रोड आहे आणि मध्ये असे खड्डे आहेत छोटे छोटे. बघा बाजूचा पण व्ह्यू बघा कसा आहे, शेती आहे. परत हे बाग, कसली बाग आहे ही? कसली बाग आहे? बागेचं नाव काय? द्राक्षाची बाग. आपल्याला समोर दर्गोबाची कमान दिसते आणि मस्त असं तळं आपल्याला इकडे बघायला मिळतंय. एक नंबर तळं आहे, लोक हातपाय धुवायला वगैरे येतात आणि दर्गोबाचं देवस्थान असं आहे. आणि आजूबाजूला अजून एक तुम्हाला दाखवणार आहे की वस्तुस्थिती काय आहे ते महाकालेश्वराचं मंदिर. तर मंडळी आपण आलोय दर्गोबाच्या मंदिराजवळ आणि दर्गोबाचं मंदिर हे एक महाकालेश्वरचं मंदिर आहे आणि त्याच्यानंतर ना दर्गोबा म्हणून इथं एक मंदिर तयार झालं. कारण ह्याचं जे मंदिर आहे ते बघा समोर तुम्हाला जो हे दिसतोय डोंगर दिसतोय, तर तिथे आहे का नाही, तिथं पहिलं जुनं मंदिर होतं. तर तिथनं खाली येऊन दर्गोबाचं मंदिर इथं झालं. कारण का महाकालेश्वरच मंदिर म्हणतात ना याला. हां, मग हे कसलं आहे? हां, मग ते दर्गोबा कसं नाव पडलं? अच्छा अच्छा, दऱ्याखोऱ्यात, म्हणजे दऱ्याखोऱ्यात राहिल्यामुळं दर्गोबा असं नाव पडलं असावं, असं आहे, बरोबर. तर आपल्याला आतमध्ये जाताना पहिलंच एक नंदीचं बसलेली मूर्ती भेटते, इथं पाहू शकताय. मस्त असं देऊळ आहे, पाहण्याजोगं आहे आणि परिसर पण एकदम स्वच्छ सुंदर असा बघायला मिळतोय आपल्याला. इथे जर बघायला गेलं तर आपल्याला इथं हातपाय धुवायला पाण्याचं कुंड आहे, आपलं नळाची चावी वगैरे इथं एक प्रकारे दिसतंय आणि बाजूला मोठं असं तळं हे बघायला मिळतंय आपल्याला, छान असं खूप सुंदर.
पहिलंच आतमध्ये घुसलं की आपल्याला ज्योतिबाचं मंदिर बघायला मिळतं आणि ज्योतिबाची मूर्ती आतमध्ये पहिली अशी दिसते, मग त्याच्यानंतर मूर्ती अशी आहे. आणि त्याच्या बाजूला आपल्याला बघायला मिळते एक पिंड महादेवाची, हर हर महादेव. हनुमानाची पण मूर्ती आहे तर असं. आणि त्याच्यानंतर इथं नंदी छान असा बघायला मिळतो आपल्याला. दरगोबा म्हणजेच एक महाकाळेश्वराचं रूप आहे आणि त्या महाकाळेश्वराच्या रूपामध्ये इथं दरगोबा म्हणून एक मंदिर आपल्याला बघायला भेटलेलं आहे. आणि त्यांची बहीण चिलाबाई, ते आपल्याला इथं चिलाबाई म्हणून एक देवस्थान इथं आहे, तर ते आपल्याला चिलाबाईच्या नावाने बघायला मिळते. हे असं
थोडं लांब रेंज येतो.
आई, हर हर महादेव, हर हर महादेव. हे आहे महाकाळेश्वराची बहीण चिलाबाई, यांचं दर्शन तुम्हाला भेटलेलं आहे आणि बाहेरचा पण नजारा तुम्हाला दाखवलेला आहे. तर हा गाभारा असा आपल्याला बघायला मिळतो इथे. इथं आपल्याला बोटिंग करायला पण मिळते आणि बोटिंगमध्ये 4च माणसं बसतील असं सर्व काय आहे. दादा किती रेट आहे? हा, 4 सीटला 200. तर 4 सीटला इथं 200 रुपये घेतात. तर अशी जर बोटिंग जर करायची झाली तर तुम्हाला बोटिंग करायला मिळते इथं. हां, आणि इथं इन्फॉर्मेशन पण दिली आहे, ती तुम्हाला दाखवतो जवळून.
हे तर इथली लोकं आहेत, लोकलची लोकं, तर त्यांच्याकडनं एक थोडंसं आपण जाणून घेऊया की इथलं महत्त्व किंवा इथली काय आपल्याला बघायला भेटते हिस्ट्री, तर त्यांच्याकडनं थोडंसं जाणून घेतलं की तुम्हाला पण माहिती पडेल की बाबा हे काय आहे नेमकं. चला तर मग भेटूया.
नमस्कार,
बोला,
माझं नाव सचिन मुळीक.
जरा मोठ्यानं बोला.
माझं नाव सचिन मुळीक.
हां,
मी आता हे आहे ते दरगोबा देवस्थान या ठिकाणी आलेले आहेत. त्यांना इथली माहिती पाहिजे आहे.
उन्हात उन्हात जाऊ. हां हां, ओके. हां, बोला.
तर हा इथल्या स्थानिक लोकांचा कुळस्वामी दरगोबा देवस्थान हे आहे. हे मंदिरा पाठीमागं दिसतंय हे त्यांची बहीण शिलाबाईचं मंदिर आहे आणि वरती आहे तो दरीमहाकाळेश्वर आहे. त्याचं मूळ स्थान MP मध्ये उज्जैन या ठिकाणी आहे.
चालेल. तर एवढ्या लांब लोक म्हणजे जाऊ शकत नाहीत आणि त्यामुळं कसं आहे म्हणून इथं महाकाळेश्वरचं मंदिरामध्ये दर्शन करायला लोक येत असतात आणि लोकांना पण चांगलं वाटते की एवढ्या लांब जाणे योग्य वाटत नसल्यामुळं आपण इथंच दर्शनाला जाऊ. कमानीपर्यंत या बाळ, मुलं भेटलं तिथं, जाऊ दे. चला चला मंडळी, आपलं इथलं दर्शन झालंय आणि आभारी आहोत. असा हा बोर्ड आपल्याला बघायला मिळाला आहे आणि निघालोय आपण कुठे, रेवणसिद्धला. <clears throat>